ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कुणाचा? शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांचा, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा, शिवसेना. एकनाथ शिंदे साहब आगे बढ़ो. अंबरनाथ आणि उल्हासनगरमधील शेकडो शिवसैनिकांनी त्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचबरोबर कल्याण लोकसभा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे साहेब, उल्हास.
गिम्बल गिम्बल गिम्बल.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगर शहरात उद्धव ठाकरे यांच्या गटाला पुन्हा एकदा एक झटका बसलाय. विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्यासहित शेकडो कार्यकर्त्यांनी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. तसेच ज्येष्ठ पत्रकार किरण सोनावणे यांनी देखील प्रवेश केलाय. त्यामुळे कल्याण लोकसभेत श्रीकांत शिंदे यांची ताकद वाढली आहे. यात प्रामुख्याने कॅम्प नंबर पाच मधील विभाग प्रमुख अनिल उर्फ लाल्या कुंचे, राजू चिकणे, राजा दुधकर, महाले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात दाखल झालेत. शिवसेना महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या नेतृत्वाखाली या सर्व कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रवेश केलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.